चांदा येथे कत्तलीसाठी डांबून ठेवलेली गोवंशी जनावरे मुक्त. नेवासा तालुक्यातील चांदा गावात कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या गोवंशी जनावरांची सुटका स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. ही कारवाई आठ जून रोजी करण्यात आली. चांदा गावातील एका चर्चच्या मागे असलेल्या काटवनात सलीम रॉफ कुरेशी, साकीब जावेद कुरेशी आणि मुस्ताकीम कुरेशी, सर्व राहणार चांदा, यांनी काही गोवंशी जनावरे कत्तलीच्या उद्देशाने डांबून ठेवली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीवरून ही धडक कारवाई केली. या कारवाईत अंदाजे दोन लाख तीस हजार रुपये किमतीची गोवंशी जनावरे वाचवण्यात आली. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल किशोर शिरसाठ यांनी सोनई पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम कलम पाच अ, पाच ब, नऊ तसेच प्राण्यांना छळ प्रतिबंधक कायद्यानुसार कलम तीन व अकरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल दत्ता गव्हाणे करत आहेत.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.